अलीबाबा आणि चाळीशीतले चोर नावाचा एक मल्टीस्टारर मूवी जो आहे एकोणतीस मार्चला मराठी प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते आला होता. तर या मूवीची कलेक्शन आपण पाहूयात की किती झालेली आहे व किती नाही. बजेट जर पाहायला गेलं तर माझ्याजवळ जे अपडेट आहे तीन कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे. मग चांगली मोठी तगडी स्टारकास्ट या मूवीमध्ये आपण पाहू शकतो आणि चांगले रिव्ह्यूज देखील या मूवीला भेटले होते. परंतु सध्या ही हा मूवी जो आहे थिएटरमध्ये चालूच आहे. परंतु परे प्रत्येक मराठी चित्रपटाविषयी जी गोष्ट आपल्याला म्हणजे ऐकायच भेटते त्याच तशीच गोष्ट या चित्रपटासोबत घडली की प्रेक्षकांचा सपोर्ट कमी पडला म्हणता येईल किंवा थिएटर्सच्या स्क्रीन्स कमी पडल्या, जेणेकरून हा चित्रपट जो आहे फ्लॉपच्या दिशेने जाते गेलेला आहे. तीन कोटी बजेट आहे. इंडिया नेटची कमाई जर पाहायला गेलं तर दोन कोटी तीन लाख झालेली आहे आणि हीच कमाई इंडियन सॉरी वर्ल्ड वाईड जर कलेक्शन पाहायला गेलं तर दोन कोटी सत्तावीस लाखाच्या घरात गेलेले आहे. तीन कोटी बजेट आहे आणि दोन कोटी सत्तावीस लाख रुपये वर्ल्ड वाईड कलेक्शन झालेले आहे. त्यामुळे अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा मूवी जो आहे फ्लॉप जे आहे ते ठरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. सध्या थिएटर्समध्ये चालू आहे. नक्कीच आणखी थोडीफार कमाई करेल, परंतु बजेट रिकवर करेल करेल याचे चान्सेस मला थोडेफार कमी दिसत आहेत. तर तुम्ही हा मूवी बघितलेला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.